कोलाड नाक्यावर पडलेल्या खड्ड्यांमुळे वाहनांच्या दुतर्फा रांगा, रस्त्यावर पाणीच पाणी, प्रवाशांचे जीव मुठीत. पनवेल ते इंदापूर महामार्गाच्या चौपदरीकरणाच्या कामाला सोळा वर्ष उलटून गेली तरी चौपदरीकरणाचं काम धीम्या गतीनं चालू असल्यामुळे ज्या ठिकाणी काम अपूर्ण अवस्थेत आहे अशा ठिकाणी महामार्गावर रस्त्यावर ठिकठिकाणी खड्ड्याचं साम्राज्य निर्माण झाले असून प्रवाशांना जीव मुठीत घेऊन मार्ग काढावा लागत आहे. कोलाड नाक्याच्या मधोमध उड्डाणपुलाचे काम होणार असल्याने दोन बाजूंनी येणाऱ्या व जाणाऱ्या वाहनांना मार्ग करून दिला जात आहे. त्या ठिकाणी खड्डे आणि चिखल साचल्याने वाहन जाताना पादचाऱ्यांची खराब पाण्याने आंघोळ होते. मुंबईकडे जाण्यासाठी आणि महाडकडे जाण्यासाठी ज्या ठिकाणी एस टी बस थांबण्याची व्यवस्था केलेली आहे तेथील दयनीय अवस्थेत प्रवाशांना जीव मुठीत घेऊन स्टँड गाठावं लागत आहे. नाक्यापासून वरसगाव पेट्रोल पंप आणि त्याच्यापुढे खड्डेच खड्डे निर्माण झालेले असल्यामुळे कोलाड नाक्यापासून वाहनांच्या रांगा लागत आहेत. यावर्षी तरी बाप्पाचं आगमन सुरक्षितपणे होईल अशी जनतेची इच्छा होती, परंतु ती फोल ठरली. रस्ता रुंदीकरणात अनेक लहान मोठ्या व्यापाऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले. गेली सोळा वर्ष त्यांना हक्काच्या जागेची प्रतीक्षा करावी लागली आहे.